नंतर आता हे पोहे आर्यासाठी आणि पप्पांसाठी आर्याच्या. किती गरमी झाली आर्या. हो, बसायली मी पण हे.
All right, here are some videos.
अरे बापरे, शौर्याला समोर आणि आर्याला पाठीमागे.
हो, मला पाठीमागे बसवा.
इकडे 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 इकडे, एक मिनिट, एक फोटो काढतो. हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज आहे रविवार आणि रविवारची सुट्टी म्हटल्याच्या नंतर निवांतपणा आणि भरपूर काही असतं. तर निवांतपणामध्ये सकाळी 7 वाजले जाता आणि 7 वाजता आम्हाला अगोदर, सर्वात अगोदर तुम्ही काल म्हटलेच होते की फक्त शौर्यालाच लावला का स्विमिंग क्लास, तर नाही, आर्याला पण स्विमिंग क्लास लावला. आणि आर्या आणि शौर्या दोघी पण रेडी येतात त्यांच्या त्यांच्या बॅग घेऊन स्विमिंग क्लासला जाण्यासाठी. तर
चला.
चला चला. पप्पा सोडणार का तुम्हाला आज?
तुम्ही सोडा बरं, पप्पा.
ये टोपी घालून देते बाळा तुझी तो पण. तर त्यांना सकाळी सकाळी आवरून द्यावं लागतं आणि त्या एक तासामध्ये येईपर्यंत त्यांचा नाश्ता वगैरे ते पण करावं लागतं. तर आता त्यांना रेडी करते मी. पाहूया त्यांची स्विमिंगची कॅप, चष्मा कशी कशी आहे कॅप?
चष्मा शौर्यापाशी, माझ्यापाशी नाही.
आज रविवार होता आणि रविवारच्या दिवशी मस्त आरामशीर, म्हणजे आरामच आराम, कारण की रविवारची साप्ताहिक सुट्टी आमची पण असती आणि लेकरांना पण आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात, तर त्यामुळे त्यांना स्विमिंग क्लास लावलेली. तर आर्या आणि शौर्या ह्या दोघी पण क्लासेसला जातात. तुम्ही पण तुमच्या मुलांना नक्की उन्हाळ्याचे स्विमिंग क्लास लावा, कराटे क्लास लावा आणि आपल्या मुलाला मुलीला म्हणजे आत्मनिर्भर बनवा, स्वतःचं रक्षण स्वतः करता यावं. आणि हे निघण्याची तयारी बघा यांची चालू आहे. तर कॅप घालून घरूनच चालले आता हे स्विमिंग क्लास, कारण की केस भिजणार नाहीत या कॅपमुळं आणि सर्दी वगैरे काही व्हायचे चान्सेस कमी येतं. <laughs> तर त्याच्यामुळं त्यांचं त्यांचं संरक्षण आणि स्वतःच्या पायावर स्वतः उभ्या राहावं. तर त्यासाठी आम्ही तरी आमच्या मुलींना प्रत्येक क्लास किंवा प्रत्येक गोष्ट ही शिकवत असतो. तुम्ही पण तुमच्या मुलांना आजकाल म्हणजे शिकवलंच पाहिजे.
खूप म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी असं मी पाहते की मुलगी आहे, तिला कशाला शिकवायचे स्विमिंग क्लास किंवा कराटे क्लास, काय गरज आहे, ती तर घरीच राहणार आहे, चूल आणि मूलच सांभाळणार आहे. तर असं चूल आणि मूल सांभाळणार आहे हे विचार सोडून द्या, कारण की आपल्या देशामध्ये आता प्रत्येक महिला ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करते. आता आपल्या देशामधलं सोडून द्या, आमच्या घरामध्येच आम्ही दोघं पण जॉब करतो आणि दोघं पण म्हणजे तेवढीच मेहनत घेतो. तर असं म्हणजे मुलगी किंवा मुलगा आम्ही भेदभाव करत नाहीत आणि तुम्ही पण कोणी करायला नाही पाहिजे, पण ज्याचे त्याचे विचार असतात. आणि कालच्या व्हिडिओला पण भरभरून तुम्ही प्रतिसाद दिला आणि भरपूर कमेंट पण आलत्या. आणि खरंच मला आमच्या म्हणजे बाजूचीच जवळचीच एक ताई येता, तर त्यांच्या बोलण्यावरून म्हणजे त्या सांगत होत्या, तर मला खरंच खूप वाईट वाटलं, त्यामुळे मी व्हिडिओ केलेला. आणि खरंच म्हणजे ॲक्च्युली समाजामध्ये महिलांना तुम्हाला मूल नाही किंवा असं नाही म्हणून हिनवतातच. तर पहा, मी मधातलं त्यांचं आवरलं मुलींचं की लगेचच साहेब त्यांना क्लासला सोडायला निघाले. म्हणजे हे आहे आमच्या दोघांच्या, म्हणजे तुम्ही म्हणतात ना तुमची जोडी खूप लय भारी आहे, तर सर असा मला सपोर्ट करतात. आणि ह्यांनी क्लासहून येईपर्यंत मस्त छान अशी शौर्यासाठी मटकी बनवली. आणि आर्या आणि साहेबांना पोहे खूप आवडतात. तुम्हाला कोणाकोणाला पोहे आवडतात, कांदा पोहे, नक्की कमेंट करून सांगा. तर आजचा म्हणजे त्या येईपर्यंत मस्त छान असा त्यांचा कॉल आला की लगेचच मी तयार करायला घेतलं पोहे, मटकी. आणि म्हणजे मुलांना जेही आवडतं ते रविवारी मी अवश्य बनवत असते, कारण की 8 दिवस जरी माझी धावपळ असती, पोळी भाजी पोळी भाजी असंच होतं, पण रविवारचा दिवस मी घरी असते आणि त्यांचे हट्ट त्यांचे लाड पूर्ण मी पुरवत असते. म्हणजे आपल्या स्वतःकडं थोडं दुर्लक्ष करते रविवारचा दिवस, पण मुलांसाठी जे पाहिजे ते बनवत असते. कारण की मला असं कधी कधी जाणवतं की माझ्या मुली म्हणजे लहानपणीच खूप समजूतदार येतात, कारण की आम्ही दोघं ड्युटीला जातो, तर त्यांचं कुठेतरी बालपण आमच्यामुळे असं हिरावून जाऊ नये किंवा त्यांच्यावर जिम्मेदारी येऊ नये असं आम्ही सतत दोघंही प्रयत्न करत असतो. कारण की मुलांना घरी कोणीतरी सांभाळणारं किंवा त्यांचा हट्ट पुरवणारं जर असलं तर आम्हाला एवढं पाहायचं काम नसतं. पण काय करणार, आपली मुलं आहेत, आपल्याला सांभाळावं लागतात. तर आणि त्यांचे हट्टही आम्ही दोघं पुरवतो, पण कामापुरते, <laughs> जास्त आगाऊचा लाड नाही. आणि आजचा व्हिडिओ यासाठी टाकला कारण की रविवारची कशी कोणते कोणते कामं करते, काय काय असतं रविवारी. तर रविवारी आजचा दिवसच असा गेला की मस्तपैकी लेकरांसाठी सकाळी सकाळी त्यांनी गेल्याच्या नंतर छान असा नाश्ता बनवला. त्याच्यानंतर घरी बापरे, आज रविवार म्हटल्याच्या नंतर 8 दिवसाचं म्हणजे जेही मोठे कपडे वगैरे असतात, बेडशीट, साहेबांचे कपडे, माझे कपडे, युनिफॉर्म, मुलांचे कपडे, तर सर्व कपडे, तेवढा तरी उपकार साहेबांचा, मशीन घेऊन दिली, मशीनमध्ये टाकले आणि इकडं माझं माझं काम करायले. आणि मशीनमध्ये कपडे धुणं झाल्याच्यानंतर फक्त वाळवायचं काम आहे तेवढं, तर त्याच्यामुळं ते एक धुणं धुण्याचं काम तेवढं सोपं झालेलं आहे. तर ते आता म्हणजे दाखवायचं कामच नाही. आणि मस्तपैकी छान असे पोहे केले पहा. आणि तुमच्याकडे कसे पोहे करतात? आमच्याकडे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कसे कसे करतात. तर आम्ही मस्त असे पोहे केले झणझणीत, थोडी तिखट कमी टाकलं. आणि पोहे झाल्याच्या नंतर तुम्ही म्हणता, मॅडम मटकी केली, तुम्ही पोहे केले, मग पोळ्या कोणासाठी करायला? <laughs> तर आमच्या शोरूबाळाला मटकी आवडली नाही, तिखट लागली आणि पोहे ती खात नाही. तर म्हटलं आता कशाला वाट पाहायची आणि लेकराला उपाशी तर राहू देऊ वाटत नाही. तर मग काय, मग तिच्या आवडीचं म्हटलं आत्ताच बनवून ठेवा, परत गरमी किती व्हायली आणि ऊन, तर लगेचच पोळ्या बनवायला घेतल्या. आणि म्हणलं एकदा पोळ्या केल्या म्हणजे टेन्शन नाही, दिवसभर खात राहा बायांनो असं म्हणायचं. आणि मस्त छानपैकी गरम गरम पोळ्या केल्या आणि शौर्याच्या आवडीची भाजी बनवायची होती. तर मग काय, तिच्या आवडीची भाजी म्हटलं तुला मी संध्याकाळी बनवून देते. तर मग पोळ्या बनवताना आर्या म्हणती, मम्मी प्लीज प्लीज मला लास्टची पोळी बनवून देतात का, कारण की मला पण पोळी करायची, करून पाहायची. तर मी म्हटलं, म्हणजे अगोदर तिला नाहीच म्हटलं, पण तिने खूप बारीक तोंड केलं, प्लीज मम्मी करू द्या ना म्हणे. तर म्हटलं बरं ठीक आहे बेटा, मी तुला पोळी करू देते, पण एकच, आणि ती पण शेवटची पोळी. तर ते आमच्या दोघीचं भाषण ऐकलं की ही लगेच आली, मम्मी मला पण एक बनवायची. असे म्हणजे दोघी एकमेकीची असे बरोबरी करतात. तुमच्याकडं पण असे दोन मुलं असल्याच्या नंतर बरोबरी करतात का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे चुलबुल पांडे जरा जास्तच आज हे करत होता, मम्मी आज संडे प्लीज मला एक करू द्या ना. मी म्हटलं ऑलरेडी 2-3 पोळ्या राहिल्या आता आणि किती घाम यायला म्हणलं बाळा इथं, तू जा म्हटलं किचनमधून. तर नाही मम्मी मला पण करायची. मी म्हटलं थांबा अगोदर माझ्या पोळ्या पूर्ण होऊ द्या, त्याच्यानंतर तुमच्या दोघींना पण एक एक पोळी करू देते. आणि उन्हाळा दिवस असल्यामुळे खरंच एवढी तर गरमी व्हायली, म्हणजे खूप आणि खूपच गरमी, तुमच्याकडे पण असेलच गरमी. आणि त्याच्यानंतर आर्याला शब्द जसा दिला तसं आर्यानी लास्टची पोळी पहा करायला घेतली. आणि पहिलीच पोळी म्हणजे पहिल्यांदाच करते, तर थोडीशी तिची म्हणजे वाकडी वगैरे होती, पण ट्राय करायला लेकरू तर त्याच्यामुळं करू दिलं. आणि आज रविवार असल्यामुळं आर्याचं केस वगैरे धुतले होते, तर छान मस्तपैकी अशी आरूबाईने आमच्या पोळी लाटली. आता ती म्हणे मम्मी तुम्ही टाकता का? मी म्हणलं नाही, म्हटलं पोळी टाकायची पण तूच, म्हणजे भीती वाटते. मी म्हणलं काय भीती नाही, अल्लाद मी आहे म्हटलं. आणि मग मी तिला हिंमत दिली आणि सांगितलं अशी टाकायची. आणि तुम्हाला म्हणल्याप्रमाणे मुलींना सर्वच आलं पाहिजे, स्वयंपाक बी यायला पाहिजे, बाहेरचे कामं यायला पाहिजेत, स्विमिंग पण यावं, कराटे क्लासेस यावं, म्हणजे आपली मुलगी कोणत्याच क्षेत्रामध्ये कमी पडू नये असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळं मी जसं काम करते घरात तसं मी माझ्या मुलींना पण शिकवत असते. आणि आज रविवार सुट्टी असल्यामुळे तर मस्तच यांनी पण छान असा आनंद घेतला पोळ्या बनवायचा. शोरूबाईची पहा एवढीशी पोळी कशी व्हायली, त्रिकोणी त्रिकोणी चालली. तिला म्हटलं थांब गं, तशी करू नको. आणि मग तिला सांगत होते त्याप्रमाणे तिने छान अशी गोल गोल, म्हणे ही पोळी माझे पप्पा खाणार. मी म्हणलं ओके बाई, म्हटलं पप्पालाच दे. तर मग काय, छान अशी गोल अशी मस्त लाटली तिने पोळी. आता तिच्या वयामानानुसार अशी तिने पहिल्यांदाच प्रयत्न केला आणि मला पण असं नवल वाटत होतं, लेकरू हे झालं. तितक्यात दीदी म्हणते मम्मी माझी पोळी फुगली फुगली. मी म्हणलं हो एवढी काय फुगली नाही म्हटलं, पोळी फुगायला म्हटलं अजून थोडीशी प्रॅक्टिस करावं लागते म्हटलं तुला, त्याच्यामुळं मस्त तुमची पोळी फुगेल. मग आता ही झाली पहा शौर्याची पोळी तयार. तर शौर्याला म्हटलं तू टाकू शकतीस का? तर मम्मी म्हणे मला भीती वाटायली. मी म्हणलं काय भीती वगैरे वाटत नाही, मी धरते हात. तर म्हणे थांबा मी दुरून टाकते. आणि पहा कशी भ्यायली ती, आणि भीत भीत मस्त छान पोळी टाकली तिने. म्हणजे तिला काय पोळालं वगैरे नाही, पण तिच्या मनातली भीती गेली आणि तिला छान वाटलं. पहा म्हणजे असंच मुलींना, मुलगा असेल तर मुलांना पण शिकवा, म्हणजे आपण जर बाहेरगावी कुठे गेलो तर ते उपाशी राहणार नाही. तर मस्त छान असं छोटा छोटा निवद का होईना करून खातील. आणि छान अशी आमच्या शौर्यानी पहिल्यांदा केली आज पोळी, आर्यानी पण आणि शौर्यानी पण. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आणि मस्तपैकी मग काय, मग पनीरची भाजी पण बनवली मी आणि ताट वाढून दिलं. जिरा राईस, पनीरची भाजी, पोळी आणि रेडीमेड चिवडा. तर या दोघींना म्हटलं आता चला म्हटलं दिवसभर तुम्ही खाल्लात, आता हे रात्रीचं जेवण होतं. तर मग दीदी येऊन बसली आणि पहा नाटकी कशी ते डोळे बंद करून प्रार्थना म्हणते म्हणे अगोदर. मी म्हणलं बरं, म्हणलं सकाळी म्हणायचं सोडून आता संध्याकाळी म्हणा म्हटलं. मग काय त्यांनी प्रार्थना वगैरे म्हणली. मग साहेब पण आले. मग मस्त आम्ही चौघांनी मिळून जेवण केलं. हे माझं ताट साईडचं, इकडं साहेब, शौर्य, आर्या. असा आजचा आमचा रविवारचा दिवस गेला. तुमचा कसा गेला रविवारचा दिवस तर कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही भरभरून आम्हाला प्रेम देता त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.